चना डाळ आणि बटाटा घालून भाजी करणार आहोत. इथे चना डाळ रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे एक बटाटा घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि लसूण, आलं हे घेतलेले आहे. याचं वाटण करून घेणार आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व आता बारीक कट करून घ्यायचं आहे. चला चना डाळ आणि बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. गॅसवर कुकर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता हे त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित त्याला तडतडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर बारीक करून घेतलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे आणि कांदासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही भाजी कुकरमध्ये न करता पातेल्यात करायचं असेल तर तुम्ही त्यामध्येही करू शकतात, पण मला झटपट अशी ही भाजी करायची आहे म्हणून मी इथे कुकरचा वापर केलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हे हिरवं वाटण आहे. ह्या हिरवं वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, मिरची हे ह्याचं हे वाटण आहे, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि ते परतून झाल्यानंतर इथे मी खलबत्त्यामध्ये आलं, लसूण हे ठेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा त्यामध्ये घालणार आहे. जर वाटणामध्ये पण लसूण आहे, आलं आहे तर नाही घातलं तरीही चालेल, पण मी असं वरूनसुद्धा घालणार आहे. आणि वाटणसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे वाटणसुद्धा छान परतून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा बारीक करूनच घालायचा आहे आणि ते सुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो बारीक करून घातल्यामुळे टोमॅटो हा लवकर शिजतो. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मिरी मसाला हे सर्व मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच त्यामध्ये गरम मसालासुद्धा घालणार आहे आणि ह्यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा घालणार आहे. हिंग घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि त्यासोबतच त्यामध्ये जी चणा डाळ रात्रभर भिजत ठेवली होती ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये बटाटा घालणार आहे. तुम्हाला जर बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही ह्यामध्ये दुधीसुद्धा घालू शकता, ते सुद्धा कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही बटाटा, दुधी किंवा कोबीसुद्धा घालून ही भाजी करू शकतात, खूप छान लागते. आणि चणा डाळ दुधी, चणा डाळ बटाटा हे खूप छान कॉम्बिनेशनची भाजी आहे आणि ही झटपटसुद्धा होते. आणि हे सर्व व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला चना डाळ दुधी, चना डाळ बटाटा, चना डाळ कोबी कोणत्या कॉम्बिनेशनमध्ये चणा डाळची भाजी आवडते हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती चना डाळ दुधी ह्याचीसुद्धा रेसिपी आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. त्यानंतर ह्यामध्ये आपण एकदम थोडंसं एक चम्मच एवढंच पाणी टाकणार आहोत आणि ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते झाकण झाकून एक 5 मिनटाकरता त्याची एक छान वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्याच झाकणवरती पाणीसुद्धा ठेवणार आहोत, जेणेकरून पाणीसुद्धा गरम होईल. आणि इथे हे गरम मसाला टाकायला विसरले होते, म्हणून झाकण काढून इथे हे वरून असं मी गरम मसाला टाकून घेते आणि ते सुद्धा एकदा परत मिक्स करून घेते. गरम मसाला टाकल्यामुळे शाकाहारी भाजीला खूप छान चव येते. आणि मी परत असं झाकण झाकून हे 5 मिनिटाकरता याची वाफ काढून घेणार आहे. आणि इथे हे 5 मिनटं झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे ती भाजी कुकरला किंवा पातेल्याला खाली चिकटत नाही. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं आहे. कधी पण भाजी करताना त्यामध्ये शक्यतो गरम पाणीच घाला, त्यामुळे भाजीची चव ही अजून वाढते. जर तुम्ही त्यामध्ये थंड पाणी घातलं तर ते कुठेतरी चवीमध्ये कमी जास्त होते. त्यानंतर हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं त्यामध्ये रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला ही सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही सुकीसुद्धा करू शकता. त्यानंतर कुकरचं झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या ह्या काढून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये ही भाजी एकदम झटकीपट होते. आता इथे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून झालेल्या आहे. कुकरची वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं आहे की त्यामध्ये बटाटा घातलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे की नाही. इथे बटाटा आणि चणा डाळ ही व्यवस्थित शिजून झालेली आहे. आणि ह्यामध्ये मला ही भाजी रस्सा भाजी करायची होती, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये रस्सा ठेवलेला आहे. आणि त्यानंतर वरून अशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि ही भाजी अवघ्या 10 मिनिटात बनवून तयार होते. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या भाजीला सुरेख असा रंगसुद्धा आलेला आहे आणि तेवढीच ती चमचमीत आणि टेस्टी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही चणा डाळ आणि बटाटा ह्याची भाजीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा.